नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी रंग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रतिमाला आता खूपच त्रास होत असतो. आता तिथे आजूबाजूचे लोकसुद्धा जमलेले असतात आणि ते प्रतिमाला पाहत असतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे रविराज येतो आणि प्रतिमा रविराजला सांगत असते की तिकडे मागे बघा. पण मात्र तरीसुद्धा रविराज घाबरलेला असतो आणि प्रतिमाची झालेली अवस्था पाहता तिला आता गाडीतून पाणी आणून देतो. पण मात्र प्रतिमा काही पाणी पित नाही आणि प्रतिमा रविराजला खुणावत सुखुणावत मागे बघा, मागे कुणीतरी आहे असं सांगत असते. पण मात्र इकडे महिपत त्याचं त्याचं काम करतो आणि गाडीत बसून तिकडनं निघून जातो. तेव्हा कुठे प्रतिमाच्या सांगण्यावरून रविराज आता मागे पाहतो. रविराज त्या ठिकाणावरती जाऊन सुद्धा पाहतो, पण मात्र ती लोक आणि महिपत तिकडनं निघून गेलेले असतात. रविराज तिथे आजूबाजूला सुद्धा पाहत असतो, पण मात्र तिथे कोणीही नसतं. इकडे प्रतिमाला श्वास घ्यायला त्रास होत असतो. त्याच्यानंतर आता इकडे रविराज प्रतिमाच्या जवळ येतो आणि प्रतिमाला विचारतो, काय ग प्रतिमा, कोणीही नाही तिथे, कोणी होतं का? याच्यावरती आता प्रतिमा म्हणते की हो होतं, तो होता. त्याच्यानंतर आता रविराज आजूबाजूच्या लोकांना तिकडनं काढून देतो आणि प्रतिमाला आता हळुवारपणे गाडीमध्ये बसवू लागतो. रविराज आता प्रतिमाला गाडीत बसवतो आणि तिला आता घरी घेऊन येतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ शांतपणे त्यांच्या रूममध्ये विचार करत बसले असताना आता मधुभाऊंकडे पाणी घेऊन सायली त्यांच्या रूममध्ये येते. मग त्याच्यानंतर सायली लाईट्स ऑन करते आणि मधुभाऊंना विचारते, काय झालं मधुभाऊ, झोप येत नाहीये का? मधुभाऊ आता सायलीला म्हणतात की अगं मला सांग, हातांना जर काही काम नसेल तर मग डोळ्यांना झोप तरी कशी येईल? दिवसभर शरीराची काही हालचालच होत नाही, मग थकवा तरी कुठून येणार? तर मग आता मधुभाऊंचं बोलणं पाहता सायली लगेच हसत त्यांना म्हणते, आपण मग गप्पा मारत बसायच्या का? अगदी तशाच गप्पा मारूयात जशा आपण आपल्या घरी मारायचो. आता सायलीचं बोलणं पाहता मधुभाऊ तिला म्हणत असतात, साऊ बाळा, आता तू थकली असशील ना, जाऊन आराम कर. अगं दिवसभर मी इथे आराम करतो, पण तुला दिवसभरामध्ये क्षणाची सुद्धा उसंती मिळत नाही ना, माहिती आहे मला. याच्यावरती आता सायली मधुभाऊंना म्हणते, अहो मधुभाऊ, उलट तुमच्याशी गप्पा मारून ना माझा दिवसभराचा थकवा पळून जाईल आणि उलट माझी बडबड पाहून तुम्हीच मला म्हणाल का बाई गं मी झोपतो, तू जा इथनं. मग त्याच्यानंतर मधुभाऊ आणि सायली दोघेही हसायला लागतात. इकडे आता मधुभाऊ सायलीला म्हणतात, तू बोलण्यात तर काय ऐकणारी नाहीयेस, पण मला माहिती आहे तू कोणत्या विषयावरती गप्पा मारणार आहेस. मग सायली लगेच मधुभाऊंना विचारत असते की कोणत्या विषयावर? मधुभाऊ म्हणतात, तुम्हाला हेच सांगणार की जावे बापू कसे गुण आहेत, सद्गुणांची कशी खाण आहे, हेच सांगणार, माहिती आहे मला. तर मग आता सायली म्हणते, अजिबात नाही, आज आपण तुमच्याबद्दल आणि वत्सला काकूंबद्दल बोलूयात. मधुभाऊ, तुमचा प्रेमविवाह होता ना, मग तुम्ही तुमच्या त्यांच्या प्रेमामध्ये कशा आणि कधी पडलात, म्हणजे तुमची पहिली भेट वगैरे तुम्हाला काही आठवतंय का? मधुभाऊ मला सांगा ना, म्हणजे आपण एवढ्या वर्षामध्ये या विषयावरती कधी बोललोच नाहीये. तुम्हाला ही गोष्ट कधी जाणवली की वत्सला काकूच या तुमच्या जोडीदार व्हायला हव्यात?
तर मग आता मधुभाऊ सायलीला म्हणू लागतात, अगं साऊ बाळा, असं एका क्षणाचं नाही सांगता येणार. म्हणजे वत्सलाला मी लहानपणापासून ओळखत होतो, आमच्या दोघांचंही शिक्षण एकत्रच झालं. त्यावेळी ना मुली फारशा शिकत नव्हत्या, पण मात्र वत्सलानं हट्टानं स्वतःचं शिक्षण पूर्ण करून घेतलं. मला तिचं ना खूप कौतुक वाटायचं. मग एक दिवस मला समजलं की वत्सलाला बघायला मुलगा येणार आहे. मग माझ्या काळजामध्ये गलबलल्यासारखं झालं. मला काही समजत नव्हतं की वत्सलाला नेमकं माझ्या भावना कशा सांगू. इकडे मधुभाऊ सायलीला त्यांच्या आठवणी सांगत असतात आणि सायली शांतपणे ते सगळं ऐकत असते. आता मधुभाऊ म्हणू लागतात, मला ना खरं तर तिला थेट मागणी घालायची होती. मग नेमकं अशा वेळेला आपला धीर कुठे जातो ना हेच काही कळत नाही. पण मी एक गोष्ट मात्र केली. माझ्याकडे ना एक जुना टेप रेकॉर्डर होता, तो घेतला आणि सरळ सरळ तिच्या समोर जाऊन उभं राहिलो. सायली आता मधुभाऊंची गंमत ऐकता हसायला लागते. त्याच्यानंतर आता मधुभाऊ सांगत असतात, आणि मला जे वाटतं होतं ना ते मी एका गाण्यातून तिच्यासमोर व्यक्त केलं. सायली विचारते, मग काय झालं? याच्यावरती आता मधुभाऊ सांगतात, पहिल्यांदी ती काहीही म्हणाली नाही, गाणं ऐकलं आणि शांतपणे निघून गेली. सायली म्हणते, म्हणजे तुमचं लग्न त्यांच्या मनाविरुद्ध झालं होतं? याच्यावरती आता मधुभाऊ म्हणतात की नाही अगं तसं काही नाही, पण मात्र अशी प्रेम आणि बळजबरी याच्यामध्ये कधी गल्लत नाही करायची. सायली आता मधुभाऊंना म्हणते, म्हणजे याचा अर्थ असा की त्यांचा होकार होता, पण ही गोष्ट तुम्हाला कधी कळली? याच्यावरती आता मधुभाऊ म्हणतात, दुसऱ्या दिवशी जेव्हा ती मला येऊन भेटली ना तेव्हा तिने तिचा होकार गाण्यातूनच कळवला. माझ्यासमोर चक्क ती गाणं गायली आणि ऐकल्यानंतर सायलीला सुद्धा आता खूप भारी वाटत असतं. इकडे आता मधुभाऊ सांगतात, पण मात्र सायलीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच शिजत असतं. सायली आता स्वतःशीच म्हणते, संगीतातली ही ताकद तर माझ्या लक्षातच आली नव्हती. प्रेमाचे एक शब्द आणि सूर जसे वत्सला काकूंपर्यंत पोहोचले ना तसेच ते यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचतील. आता त्याच्यानंतर मधुभाऊ सायलीला विचारत असतात की आता तू तुझं सांग. याच्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मी माझं काय सांगणार? मधुभाऊ म्हणतात, नाही नाही असं कसं, तुला सांगावंच लागेल. आता तू जेव्हा जावे बापूंच्या प्रेमात पडली तेव्हा तू त्यांच्याजवळ तुझ्या भावना कशा व्यक्त केल्यास? आता नेमकं सायली लाजत असते, तिला मधुभाऊंना काय सांगावं काहीच समजत नसतं. सायली लगेच विषय बदलत म्हणते, मधुभाऊ मला एक सांगा, तुम्हाला खरंच पहाटेपर्यंत जागायचंय का? मधुभाऊ मात्र म्हणतात की ते मला काही सांगू नको, माझ्याकडून सगळं बदलून घेतलं आणि स्वतःची वेळ आल्यानंतर तोंडाला कुलूप लावलं, तू माझ्याबरोबर चीटिंग करतीयस. पण मात्र सायली हसत मधुभाऊंना म्हणत असते, जाऊ द्या ना हो मधुभाऊ, आपण ना उद्या बोलूयात, नाहीतरी मी अशीच गप्पा मारत बसेल, आपली झोप नाही व्हायची. इकडे सायली काय मधुभाऊंना काही बोलूच देत नाही आणि मग त्याच्यानंतर त्यांना झोपवते. मधुभाऊ शांतपणे झोपतात आणि सायली आता इकडे रूमच्या बाहेर येते. इकडे सायली आता त्यांच्या रूममध्ये चाललेली असताना ती स्वतःशीच म्हणते, मी यांच्याजवळ माझं प्रेम कसं व्यक्त केलं ना हे मी तुम्हाला नक्कीच सांगेल मधुभाऊ, पण आधी ती गोष्ट घडू तर द्या. आज तुम्ही मला जी कल्पना दिलीत ना त्याचा वापर मी नक्की करेल आणि बघेल की यांच्यापर्यंत माझ्या मनातल्या भावना पोचतायत की नाही. शेवटी मन मोकळं करण्यासाठी संगीतासारखं दुसरं माध्यमच नाहीये. त्याच्यानंतर सायलीसुद्धा आता रूममध्ये येते आणि झोपण्यासाठी कपडे टाकत असते. सायली आता गाणं गुणगुणत असते आणि सायली खूपच खुश असते. अर्जुनसुद्धा सायलीची ती सगळी गंमत पाहत असतो. आज तुम्ही चक्क गाणी गुणगुणताय म्हणजे काही स्पेशल घडलंय का?
सायली आता अर्जुनला म्हणते, अहो सर, गाणी गुणगुणण्यासाठी काहीतरी स्पेशल थोडी ना घडायला हवं. गाणं ओठावरती आलं ना तर मन आपोआप निर्मळ होतं. अर्जुन आता विचारतो, तुम्हाला म्युझिक खूप आवडतं ना? याच्यावरती सायली म्हणते, खूप म्हणजे खूप, पण मला सगळ्यात जास्त जुनी गाणी आवडतात आणि लहानपणी ऐकलेली गाणी आपण अशी सहजासहजी नाही विसरत. तुमच्या बाबतीत व्हायचं का असं? तर मग अर्जुन सायलीला सांगू लागतो, हो हो म्हणजे माझ्या कॉलेज डेजमध्ये मला म्युझिक खूप आवडायचं. अर्जुन आता सायलीला इंग्लिश गायकांची नावं सांगू लागतो, पण सायलीच्या ते सगळं डोक्यावरून जातं. अर्जुन आता सांगू लागतो, त्याच्यानंतर हा लॉयरचा अभ्यास सुरू झाला. प्रेशर एवढं होतं ना की मला म्युझिकसाठी वेळच नाही मिळाला. सायली आता अर्जुनला सांगत असते की अहो सर, संगीतासाठी वेळ कुठे काढावा लागतो, आपल्याला हवं तेव्हा संगीत आपल्या आजूबाजूला असतं आणि जुन्या मराठी गाण्यांची गंमत तर काहीतरी वेगळीच असते. आता याच्यानंतर अर्जुन म्हणतो, खरं तर ना मला ही गंमत एक्सक्लेमेशन नाही करता आली. मी यू एसमध्ये होतो आणि तिथे कुठली आली मराठी गाणी, आणि तेव्हा माझं मराठीसुद्धा काय फार चांगलं नव्हतं. त्याच्यानंतर सायली हसते आणि अर्जुनला म्हणते, आता तरी कुठे चांगलं आहे. अर्जुन आता म्हणू लागतो, पण तुमच्यामुळे ना मी मराठी जरा चांगलं बोलतोय. म्हणजे तुम्हाला आठवतंय का तुम्ही ऑफिसमध्ये किती मोठी मोठी मराठी शब्द वापरायचात, पण आता मला सगळे कळतात. आता त्याच्यानंतर अर्जुन फुल कॉन्फिडन्समध्ये बोलून गेलेला असतो, पण मात्र सायली अर्जुनला म्हणते, मी तुमची परीक्षा घेऊ का? अर्जुन म्हणतो, हो मी रेडी आहे. सायली आता म्हणते, बघा मी मराठी गाणं गाऊन दाखवेल, तुम्ही मला त्याचा अर्थ सांगायचा. अर्जुन म्हणतो, हो मी तयार आहे. आता सायली म्हणू लागते, म्हणजे अर्थ आधी समजून घ्यायचा, तोही अगदी मनापासून. अर्जुन सुद्धा आता सायलीला रेडी असं म्हणत असतो. आता सायली स्वतःच म्हणते, अर्जुन सर जर तुम्हाला त्या गाण्याचा अर्थ समजला ना तर तुम्हाला माझ्या मनातलं सुद्धा अगदी सहज कळेल. आणि मग त्याच्यानंतर सायली आता एक गाणं म्हणू लागते आणि अर्जुन आता सायलीचं ते गाणं ऐकता खूपच भारी वाटत असतं आणि अर्जुन पूर्णपणे सायलीमध्ये हरवून जात असतो. अर्जुन सायलीच्या गाण्यामध्ये पूर्ण रमून गेलेला असतो. तर मग सायली अर्जुनला म्हणते, सर काय चाललंय तुमचं, असं गाण्यामध्ये रमून जाऊ नका, मला गाण्याचा अर्थ सांगा. तर अर्जुन आता सायलीला म्हणतो, हो सांगतो ना अर्थ. काय माहिती का, हे ना बर्डविषयी गाणं आहे. बर्ड म्हणजे असे आकाशामध्ये उडतायत, मस्त एन्जॉय करतायत. तर मग सायली आता शांतपणे अर्जुनकडे बघत असते. अर्जुन विचारतो, बरोबर ना? याच्यावरती सायली म्हणते, नाही, हा असा अर्थ नाहीये या गाण्याचा. तुम्ही सांगितलं ते बरोबर, पण त्या शब्दांचा हा असा अर्थ नाहीये. अर्जुनला काही समजतच नसतं. तर मग सायली म्हणते, बरं ठीक आहे जाऊ द्या, पहिला डाव ना आपण देवाचा ठेवूयात. मी तुम्हाला दुसरं एखादं गाणं ऐकवते आणि मग त्याचा अर्थ तुम्ही मला सांगा. आणि सायली आता अर्जुनला दुसरं गाणं म्हणून दाखवू लागते. अर्जुन आता ते शांतपणे गाणं ऐकतो आणि त्याचा अर्थ नेमकं काय असेल हे समजून घेण्याचा देखील प्रयत्न करत असतो. अर्जुनला मात्र त्यातलं काहीही समजत नसतं, पण मात्र सायली गाणं गात असते, त्याच्यामुळे अर्जुन फक्त ते गाणं ऐकत असतो आणि सायलीमध्ये पूर्णपणे हरवून गेलेला असतो. सायलीचं गाणं म्हणून होतं आणि अर्जुन सायलीला म्हणतो, कळलाय मला अर्थ, मला कन्फर्म अर्थ कळलाय. तर मग सायली विचारते, काय आहे सांगा मग.
अर्जुन म्हणत असतो, हे गाणं ना आई त्याच्या बाळासाठी म्हणते. आता ऐकल्यानंतर तर सायली डायरेक्टली डोक्यालाच हात मारून घेते. सायली अर्जुनला काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि अर्जुन त्या गोष्टीचा वेगळा अर्थ घेत असतो. अर्जुन आता म्हणत असतो की हे अंगाई गीत आहे. याच्यावरती आता सायली सांगत असते, अहो नाही, हे अंगाई गीत वगैरे नाही आहे. अर्जुन सांगू लागतो, त्याचं काय माहिती का, या गाण्यात तुम्हीच म्हटलं ना की राजाचा निजला असं का, म्हणजे काय झालं, लहानपणी जेव्हा मम्मा मला झोपवायची ना तेव्हा पूर्णाजी तिला विचारायची की अर्जुन निजला का, म्हणजे झोपला का, म्हणजे हे अंगाई गीतच आहे ना. तर त्याच्यानंतर सायली आता शांतपणे अर्जुनला विचारते, सर या गाण्याचा नेमकं काय अर्थ आहे हे तुम्हाला खरंच नाही कळलं का? याच्यावरती आता अर्जुन म्हणतो की नाही कळलं, ते मी तुम्हाला आधीच म्हणालो ना, मी यू एसमध्ये होतो, मराठी गाणी फार ऐकली नाही आहे तो मी. इकडे आता सायली विचार करत असते, मग सर तुम्हाला माझ्या मनातला अर्थ कसा कळणार? इकडे सायली काय धीर सोडत नाही आणि अर्जुनला म्हणते, बरं ठीक आहे, आपण एक शेवटचा प्रयत्न करून बघूयात का? आता आपण ना जुनी गाणी जाऊन देऊयात, आपण ना आता मी तुम्हाला नवीन गाणी ऐकून दाखवते. मग आता हे सगळं अर्जुनला सुद्धा पटत असतं. त्याच्यानंतर सायली अर्जुनला म्हणते, मी तुम्हाला आत्ताचं एक लेटेस्ट गाणं ऐकून दाखवते, कदाचित तुम्ही हे ऐकलं असेल. आता सायली एक मराठी गाणं अर्जुनला गाऊन दाखवते. आता गाणं झाल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, हे गाणं मी तर ऐकलंय, या गाण्याचे लिरिक्स मी वाचले होते आणि या गाण्याचा अर्थ असा आहे की श्वास अडकलं, म्हणजे it's a love song. आता अर्जुनचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आता इकडे सायली प्रेमाने अर्जुनकडे बघत असते. इकडे आता सायली म्हणते, अगदी बरोबर, म्हणजे तुम्हाला हा अर्थ कळतो याचा. अर्जुन म्हणत असतो, पुढे गाता का प्लीज? मग त्याच्यानंतर सायली आता पुढचं गाणं गाऊ लागते. सायली पुढचं गाणं गाते पण मात्र अर्जुनला काय त्याचा अर्थ समजत नाही. मग अर्जुन आता लगेच सायलीला गोंधळत गोंधळत म्हणतो, आलंय माझ्या थोडं थोडं लक्षात, जरा डिफिकल्ट मराठी शब्द आहे ना, त्याच्यामुळे वेळ लागतोय कनेक्ट करायला. अर्जुन आता ते गाणं परत सायलीला गायला लावत असतो आणि सायलीसुद्धा अर्जुनच्या म्हणण्याप्रमाणे परत तेच गाणं गाते आणि अर्जुन त्याचा अर्थ समजून घेत असतो. सायली गाणं गात असते पण मात्र तरीसुद्धा अर्जुनला अजूनसुद्धा त्या गाण्याचा अर्थ समजलेला नसतो. अर्जुन आता सायलीला परत परत ते गाणं गायला लावत असतो आणि अर्थ समजून घेत असतो, पण मात्र तरीसुद्धा त्याला काही ते कळलंच नसतं. सायलीला आता ती गोष्ट समजते. सायली आता अर्जुनला म्हणते की जाऊ द्या सर, परीक्षेची वेळ संपली, आता मी झोपते. पण मात्र अर्जुन सायलीला म्हणतो, नाही नाही मिसेस सायली थांबा ना, असं कधीच गिवअप करायचं नाही. मधुभाऊ म्हणतात ना, रडायचं नाही लढायचं, तसंच आता आपण लढायचं, गिवअप नाही करायचं. एकदा फक्त लास्ट म्हणाल का तर मग आता सायली वैतागते आणि लगेच एकदा लास्टमध्ये गाणं म्हणते. अर्जुन त्याचा अर्थ परत समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र सायलीला समजलेलं असतं की हा सगळ्यांच्या डोक्याबाहेरचा खेळ आहे. सायली आता पूर्णपणे वैतागलेली असते. तर अर्जुन आता सायलीला म्हणतो, सगळं कळलंय मला, मला गाण्याचा सगळा अर्थ समजलाय. याच्यावरती सायली आता खूप खुश होते आणि अर्जुन म्हणते की या गाण्यामध्ये ना श्रावण महिन्यामध्ये वळीव नावाचा माणूस नाचतोय. आता सायली तर रागावते आणि रागा रागामध्ये अर्जुनकडे पाहायला लागते. अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, हे मराठीच गाणं आहे ना की दुसरी लँग्वेज आहे का मिसेस सायली तुम्ही माझ्याबरोबर प्रँक करताय? सायली आता मोठ्याने ओरडत अर्जुनला म्हणते की परीक्षेची वेळ संपली, निकालसुद्धा लागला, तुम्ही पूर्णपणे नापास झालेले आहात, आता तरी ना मला झोपू द्या.
सायली आता रागातच झोपी जाते. अर्जुनने नेमकं काय केलं हे त्याला समजलेलंच नसतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत रात्री अर्जुनच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. अर्जुन आता चैतन्यला खाली हॉलमध्ये रात्री बोलून घेतो आणि त्याला सांगू लागतो की हे बघा, मिसेस सायलीना माहीतच नाही आहे की मला ग्रीन कलर किती आवडतो आणि आपण त्यांना असं सांगायचं की अर्जुनला ग्रीन कलर खूप आवडतो. त्या जर ग्रीन कलरच्या साडी घालून माझ्यासमोर आल्या तर कन्फर्म समजायचं की मिसेस सायलीच्या मनामध्ये माझ्याबद्दलसुद्धा प्रेम आहे. मग त्याच्यानंतर सकाळी चैतन्य आणि अर्जुन दोघेही सायलीच्या रूममध्ये असताना इकडे चैतन्य आता सायलीला सांगतो की अर्जुनला ग्रीन कलर खूप आवडतो. मग आता ते दोघेही तिकडनं निघून गेल्यानंतर सायलीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. सायली आता विचार करते, जर मी ग्रीन कलरची साडी घालून जर यांच्या समोर गेले आणि यांचा जर चेहरा फुलला तर मी सुद्धा समजेल की त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे महिपतला पाहिल्यामुळे प्रतिमाची सगळी मेमरी वापस आलेली असते आणि मग त्याच्यानंतर प्रतिमा आता इकडे रविराज आणि त्यांना सांगत असते, तू जळकं लाकूड घेऊन माझ्यासमोर आला आणि त्याने ते लाकूड माझ्या चेहऱ्यावरती मारलं. मग त्याच्यानंतर प्रतिमा खूपच गोंधळून जाते आणि रविराज व सगळ्यांना सगळं समजतं. प्रिया व नागराज दोघेही खूप घाबरून गेलेले असतात. त्याच्यानंतर त्याच रात्री आता प्रिया नागराजला समजतं की प्रतिमाने महिपतला पाहिलं आणि त्याला ओळखलं सुद्धा. मग त्याच्यानंतर ते आता प्रतिमाला मारण्यासाठी एका दुधामध्ये औषध मिक्स करून प्रतिमाला मारण्याचा प्लॅन करत असतात. पण मात्र तेवढ्यात त्यांना सुमन पाहते आणि त्यांचा डाव उधळून लावते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.